महावितरणकडून अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित स्मार्ट TOD metre टप्प्याटप्प्याने बसविण्यात येत असून डिसेंबर अखेरपर्यंत अकोला परिमंडळातील 12,336 शासकीय कार्यालयांमध्ये हे मीटर कार्यान्वित करण्यात आले आहेत. हे मीटर पूर्णतः प्रमाणित, अचूक आणि मोफत असल्याने वीज ग्राहकांवर कोणताही आर्थिक भार पडणार नाही. स्मार्ट मीटरमुळे मासिक मीटर वाचन स्वयंचलित पद्धतीने होत असल्याने सरासरी वीज बिल रीडिंग न झाल्याची तक्रारी पूर्णपणे बंद होणार आहेत. मानवी हस्तक्षेप नसल्याने ग्राहकांना वेळेत व अचूक वीज बिल मिळणार आहे. अकोला जिल्ह्यात 3846, बुलढाणा जिल्ह्यात 5823 तर वाशिम जिल्ह्यात 2667 शासकीय कार्यालयांमध्ये स्मार्ट मीटर बसविण्यात आले आहेत. मोबाईल ॲपद्वारे प्रति तास वीज वापराची माहिती उपलब्ध होत असल्याने वीज वापरावर नियंत्रण ठेवणे सोपे होणार आहे, असे महावितरणने स्पष्ट केले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.